शिखरे आनंदाची सर तुम्ही करत राहावी, मागे वळून पाहता आमच्या शुभेच्छा स्मरणात राहावी. नाशिक मनपा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय व खोलेमळा U P H C centre, Nashik road इथं वैद्यकीय विभागातील मनपा वाहन चालक श्री निलेश देवगिरे यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. इसम राहुल अशोक चव्हाण, वयवर्ष बावीस, राहणार प्लॉट नंबर सहा, कृषी प्राईड, जाचक मळा, जय भवानी रोड, नाशिक रोड, नाशिक याच्या नावावर असलेली यामाहा कंपनीची काळ्या रंगाची आर पंधरा मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा एच डी एकाहत्तर झिरो पाच ही दुचाकी दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास सोमेन शोरूम, सुराणा हॉस्पिटल चौक, नाशिक रोड, नाशिक इथं पार्किंगमध्ये पार्क केलेल्या ठिकाणावरून चोरीस गेली आहे. तरी वरील यामाहा कंपनीच्या काळ्या रंगाची आर पंधरा व्ही तीन मोटारसायकल क्रमांक एम एच पंधरा एच टी एकाहत्तर झिरो पाच ही मोटारसायकल मिळून आल्यास उपनगर पोलीस ठाणे इथं संपर्क साधण्याचं आवाहन उपनगर पोलिसांनी केलंय. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
माझं नाव राहुल अशोक चव्हाण आहे. माझी गाडी R one five M H पंधरा H T seven one zero five नावाची गाडी याच जागी उभी होती आणि मी थोडं कामाने स्टेशनवर गेलो होतो अर्धा तासाने, तेवढ्यात माझी गाडी गायब झाली आणि सगळं सी सी टी व्हीमध्ये रेकॉर्ड झालं आहे. मी पोलिसांना कंप्लेंट केली आहे, त्यांना व्हिडिओ पण दाखवले. फक्त माझी एवढीच विनंती आहे की माझी गाडी लवकर भेटावे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.